मी बनवले होते आणि आमच्यासाठी
तर याच्यात मी आता पाणी टाकते. पीठ सगळीकडे हे पीठ केलंय की नाही असं?
बनवते, बाकीच्या आमच्या चपात्या नंतर करते.
हा.
हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळेजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी शीतल आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुम्हाला सकाळपासूनचं रुटीन काही शेअर केलेलं नाही, पण मी दुपारी जे काही स्वामिनीसाठी लंचसाठी मी बनवले होते आणि आमच्यासाठी पण लंचला काय बनवले होते ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेनच. तर माझ्या स्वामिनीची ना तब्येत खूप खूप म्हणजे खूप नाही, पण तिला दात येतात आहे, त्याच्यामुळं तिला आधीमध्ये ताप येतोय. आणि कसं झालंय, वरचे चार दात आलेत आणि खालचे दोन दात आलेत, तर ती एक दात आलेला आहे, पण एक जो आहे ना येतोय ना ह्या साईडचा, म्हणजे खालचे दोन आलेत ना त्याच्यातला एक दात तिला कदाचित मला असं वाटतंय जास्त हार्ड जाते तिला, म्हणजे लय कठीण चाललाय तो दात तिला, कारण दुखते तिचं खूप. तर तिला काही खाऊ वाटत नाही आणि ताप येतोय, म्हणजे तिला चिडचिड होतीये. मला माहीत नाही की हे कशाने होतंय तिला, की दाताने होतंय काय ह्या वातावरणाने होतंय. तर माझ्या घरचे, माझी ताई वगैरे म्हणली, ताई वगैरे म्हणली, एक मिनिट हा, तिला काय झालं काय झालं हां काय झालं, हाय बोल, हाय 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 बोल, हाय स्वामिनी, हाय बोल, हाय हाय, हे घे हे घे. तर तिला असं म्हणजे चिडचिड होते आणि त्याच्यामुळं मला पण मन लागत नाही ती आजारी असली की. आणि कसं ना, मे महिन्यात इतकं ऊन असतं, कडक ऊन असतं, आणि त्या मे महिन्यात इतका म्हणजे पंधरा दिवस मेमध्ये पाऊस होता कंटिन्यू आहे सतत, म्हणजे चोवीस तास आहे, रिमझिम रिमझिम चालूच आहे. त्याच्याने शेतकरी शेतकऱ्यांचं किती नुक नुकसान झालेलं आहे. फळं भाज्या म्हणजे त्याने कांदे वगैरे, भुईमुगाच्या शेंगा ह्या सगळं लावलेलं त्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि कसं ना, मला न्यूज बघायचं खूप आवड आहे आणि मी बघत असते, तर मी असं बघते ना, मला खरंच खूप वाईट वाटतं. म्हणजे आपण आशेने लावलेलं आहे, मेमध्ये पाऊस येत नाही त्या हेतूने त्यांनी म्हणजे कडधान्य, फळं, भाज्या जे काही लावलेलं असेल ते त्यांना नु म्हणजे नुकसान झालेलं दिसते त्यांना. म्हणजे आपण एवढं कष्ट कर करतो आणि हे असं काहीतरी होतं, खरंच त्याचं खूप वाईट आहे. आणि मी न्यूजला बघत असते सतत, हे असं इथे इमारत कोसळली, तिथे झाड कोसळलं, हे पावसामुळे हे असंच काहीतरी काय आहे. आणि म्हणजे मला काय वाटतं, पाऊस पडला तरी पण ना असं कंटिन्यू सतत आला ना माणसांनाही काही सुचत नाही.
आणि कसं होतं, जे रेग्युलर कामाला जातात ते त्यांना पण असं वाटत नाही की चला बाबा आता पाऊस यायला लागलाय आणि आपण थांबू, आज सुट्टी घेऊ. त्यांना किती गुडघे इतकं पाणी जरी असलं तरी त्यांना कामाला जायच लागते. म्हणजे मी न्यूजवर न्यूजला बघतच असते हे सारखं असं, तर मला खरंच वाईट वाटतं हे सगळं बघून असं. पण शेतकऱ्यांना असं आपण ज्या अपेक्षेने लावलं आणि त्या अपेक्षेवर पाणी पडलं ना, खरंच म्हणजे खरंच खूप वाईट वाटतं ह्या गोष्टीचं की मे महिन्यात कुणालाच अपेक्षा नसते की पाऊस येतोय म्हणून. असंच आहे की म्हणजे मी पण ऐकत आले आणि मी पण बघत आले की मे महिन्यात ऊन असते ऊन असते म्हणून. पण खरंच खूप कठीण आहे हे. आणि इथे ह्याच्यामुळं माझ्या स्वामीला पण पाऊस असल्यामुळं तिला वातावरण सूट होत नाही. तब्येत माझी पण मध्ये बरी नव्हती, स्वामिनीची पण बरी नाही, त्याच्यामुळं. आणि तिनं बरं नसेल ना, ह्यांना पण टेन्शन येते की ती आजारी असली की. आता जर बरं लागलं तर ठीक तिला, नाहीतर मग हॉस्पिटलला घेऊन जाऊ. एवढी आजारी नाही, पण कसं आहे ना, ती चिडचिड करते. मग ती चिडचिड केली ना, मला काम वगैरे सोडून बसायला लागतं तिला घेऊन. मग तिनं तिला कसं झालं आहे, विकण्या झाल्यासारखं, मग थोडं जरी चालली तर ती अशी पडते. मग तिला मला तिच्यापाशीच बसावं लागतं. हे म्हणतात काम वगैरे सगळं घरात काहीच करू नको, तिला घेऊन बस असं म्हणतात हे. मग तिलाच घेऊन बसते. मग ते सतत असं मग तिला घेऊन बसायला लागतं, त्याच्याने कामं माझे सगळे तसेच राहतात. आणि मग आज पण तिला त्रास होत होता, तर तिच्या म्हणजे तिला नवीन नवीन मी डिश वगैरे करून खाऊ घालते, तिला चांगलं वाटेल म्हणून. तर मी आज तिला ओट्स बनवलेले, त्याच्यात तिला आधी तर ती खात नाही, पण मी कोथिंबीर, कांदा, टमॅटो हे सगळं टाकते त्याच्यात. तर मी आज कोथिंबीर टाकली नाही, कारण ती आधी खात नाही, त्याच्यात तिला कोथिंबीर आवडत नाही, त्याच्यामुळं मी त्याच्यात कोथिंबीर वगैरे टाकली नाही. छान असं सिंपल पद्धतीने बनवलेलं आहे. मी पुढं तुम्हाला दाखवेन ते कसं बनवलं आहे. आणि आता बघू तिला डिकमल वगैरे आणून मी तिला दाताला लावेन की बरं वाटण्यासाठी. व्हिडिओ आवडत असेल ना तर लाईक कमेंट्स करत जावा, आणि मला कमेंट्स केलं तर मलाही व्हिडिओ बनवण्याला बनवायला प्रोत्साहन भेटेल आणि छान वाटेल मला की माझी यूट्यूब फॅमिली मला सपोर्ट करते आणि मला खरंच खूप आनंद आहे. आणि मला कोणीतरी सांगणारं आलं म्हणजे कोणीतरी सांगणारे आहेत असं मला पण खूप आनंद होईल. तर मला कमेंट्स तुमचे यायला लागले तर तर चला मी तुम्हाला पुढे दाखवेनच मी काय बनवले होते स्वामिनीला लंचसाठी.
तर इथं मी स्वामिनीसाठी लंचसाठी मी ओट्स बनवणार होते. तर इकडे साईडला तुम्हाला दिसत असेल तिला मी गव्हाची खीर बनवलेली, ती तिनं खाल्ली नव्हती. आणि इथे मी कढई खूप मोठी झाली आहे, कारण भांडे वगैरे सगळे माझे तसे राहिलेलेच आहेत घासायचे, कारण स्वामिनीला घेऊन बसलो होते त्याच्यामुळं माझं काम तसंच राहिलेलं आहे. ते मला आता आवरायचं आहे. तर तुम्ही म्हणाले एवढी मोठी कढई घेतली आहे, एवढं छोटंसं करायचं आहे, तर ते घासण्यात वेळ जात होता म्हणून चला म्हटलं हा एक चांगली कढई, तर त्याचा मी वापर केला आता कढईचा. त्याच्यात मी थोडंसं तूप टाकले, कांदा छान असा लाल होईपर्यंत परतले आणि नंतर टमॅटो वगैरे टाकले, टोमॅटो टाकले, थोडीशी हळद मीठ छान असं टाकून मी त्याला म्हणजे असं पूर्ण असं परतून घेतले छान. आणि नंतर इकडे साईडला मी ओट्स भाजून घेतलेले आधीच, म्हणजेच की थोडंसं असं म्हणजे पॅनमध्ये असं थोडंसं हे करून घेतले, भाजून घेतले. आणि नंतर थोडंसं ओट्स वगैरे टाकले छान असं त्याला मिक्स केले आणि छान असं ओट्स झाले. तर आज मी आम्ही आमच्यासाठी मी लंचमध्ये भातच बनवणार होते. तर एकीकडे भात पण माझा शिजत होता, कुकरची शिट्टी होत होती आणि यांना भूक लागलेली, हे म्हणत होते मला दे जेवण. तर इथं कुकरचं हेच होत नव्हतं, हवा निघत नव्हती. तर मग ह्यांना मी भात वगैरे दिला. तर माझ्या सासूबाईकडून छान अशी काकडी वगैरे आणले होते, ते त्यांनी ना कापून वगैरे दिले. आणि ते पाऊस येत होता चालू, तुम्हाला दाखवते मी कसं येत होता असं, म्हणजे बघितलंच असेल आता असं रिमझिम रिमझिम चालूच आहे सतत. आणि ते भांडे वगैरे सगळे घासायचे राहिलेले आहेत. हे सगळा तुम्ही पसारा बघत असाल, हा हे माझे कपडे वगैरे सगळे धुवायचे मी तसेच ठेवले आहेत. आठ दिवस झालं पॅन्ट ऊन पडेल ऊन पडेल म्हणून तसेच थांबलेले, तर काय ऊन काय पडत नाही. आणि जीनच्या पॅन्टीचा कसं म्हणजे ऊन नाही लागलं तर वास येतो. तर इथं मी थोडासा स्वतःला भात वगैरे घेतला, छान असं भात खाल्ला मी, भात खाऊन घेतले. आणि
आता मी स्वामिनीला म्हटलं होतं की भात म्हणजे रवा बनवा किंवा भात बनवा, पण आता तिला भात किंवा रवा हे काहीच बनवणार नाही मी. तसंही तिला भूक लागली आहे तर भुकाच्या भुकेने ना ती थोडंसं खाईल म्हणून तिला मी डायरेक्ट चपाती बनवते. चपातीचं कणिक मळते मी आणि तिला तूप आणि चपाती खाऊ घालते. ती दूध खातच नाही, तिला दूध आवडतच नाही. तर दूध दूध आणि चपाती तिला दूध चपाती आवडत नाही. तर चला मी दाखवतेच तुम्हाला पुढे कसं करते ते. अमनी हाय बोल, हाय बोल, हाय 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 म्हण, हाय <laughs> हाय बोल, हाय हाय म्हण, हाय म्हण, हाय हाय म्हण ना स्वामिनी, हाय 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 म्हण. तर ना माझ्या स्वामिनीला हे गाणं खूप आवडतं, हे गाणं तर तिला हे गाणं खूप आवडतं. स्वामिनी डान्स कर, डान्स कर, डान्स कर, डान्स कर, डान्स कर, डान्स कर ना, कर ना डान्स कर ना, थोडं थोडं डान्स कर ना, थोडा कर ना, थोडा डान्स कर ना. ओ thank you thank you thank you thank you. Swamini अजून थोडा डान्स कर ना, थोडा डान्स कर ना, थोडा थोडा डान्स कर ना, अजून थोडा कर ना, कर ना, कर ना स्वामी, थोडा डान्स कर ना, अजून डान्स कर ना. ए स्वामिनी तर जाऊ द्या, तिने एकदाच केलेलं आहे, तिनं आता परत करायला नको म्हणते डान्स. तर तिचं आपलं चाललेलं आहे तोपर्यंत मी ती टी व्ही बघते, तोपर्यंत मी चपात्याचं बघते, कारण हे आता मी चपाती बनवते. हातावर खूप घाण झालेलं आहे, इग्नोर करा. तव्याला कडे पण घाण झालेले आहे, इग्नोर करा. काळे काळे. आता इथे पीठ मी झाकून ठेवलेलं मुरायला. आता मी स्वामीला पटकिनी चपाती बनवते. तिला भूक लागली असेल, कारण तिनं जेवलेले आहे पाचला, त्याच्यामुळे तिला भूक लागली असेल. मी पटकिनी बनवते तिला चपाती. आता पहिला तिला चपाती बनवते, बाकीच्या आमच्या चपात्या नंतर करते, कारण तिला आता भूक लागली असेल, त्याच्यासाठी तिला पहिला खायला करते. बघते ती दूध चपाती खाते का. तिला भूक लागली. आम्हाला भले जेवायला उशीर होते, पण तिला नाही. तिला तिला पहिले आम्ही म्हणजे तिला पहिलं महत्त्व देतो आम्ही, बाकीचं नंतर. घातलेले आहे मी. आणि आता वाजलेले आहेत दहा, दहा वाजलेले आहेत, नऊ सत्तावन्न झालेले आहेत. आणि स्वामिनीला खाऊ घातलेले आहे. आणि आता आमच्या सगळ्या चपात्या जे की मी करायला ठेवलेल्या, म्हणजे करायचे आहे, ते आता करून घेते पटकीने चपात्या. मी पटापटा चपात्या करते. इथं कणिक आहे मळलेलं, इथं बघू शकता कणिक आहे. ते आता मी लाटते सगळ्या चपात्या. स्वामिनी खेळते.
ये इकडे, ये. पाणी प्यायचं ये. चपात्या जास्त काही करणार नाही, एक दोन तीन तीन चारच करणार आहे चपात्या मी. चपात्या काही जास्त करणार नाही, चार चपात्या चारच करेन चपात्या. भाजीला बघते काहीतरी काय करते, अजून काही ठरवले नाही भाजीला. बघू डाळ किंवा डाळच करते. पटापटा चपात्या बनवून घेते. थोडंसं पीठ होतं ह्याच्यात आणि हे सगळं पीठ काढून इथं स्वामिनी माझी बघा, तुम्हाला फ्रंट कॅमेरामध्ये बघा, हे बघा बाई, हे बघा स्वामिनी माझ्या कसं केलंय. हम्म काय केलंय स्वामिनी हे? काय केलंय तू? पीठ सगळीकडे हे पीठ केलंय की नाही असं? हा काय केलेस? म्हटलं दहा वाजलेत, पटकीने चपात्या बनवायच्या मला. तर हे माझ्या स्वामिनीने कुटाने करून ठेवते आईला. पटकीने म्हटलं उशीर झालाय, जेवून झोपायचं ना. काय केलंय बाळा तू हे सांग मला, काय केलंयस? हा काय केलंय काय केलंय काय केलंय तू हे काय केलंय? हा नको आईला येड्यात काढू. काय केलंय तू सांग, काय केलंय? हा किती वाजलेत आता? दहा वाजलेत ना. आई कधी जेवणार तुम्हाला सांग. तर बघितलं असाल स्वामिनीने केलेलं कुठं हे असं असतं माझ्या स्वामिनीचं. कशा तरी असं बनवते आज. आता स्वामिनीचे इथे झोपायची तयारी आहे. इथे मी तिला फ्रेश केले. आता वाजलेले आहेत पावणे अकरा. तर आता आम्ही झोपणार आहोत. चला सगळ्यांना तुम्हाला पण गुड नाईट, शुभरात्री. स्वामिनी बाय बाय बोल, बाय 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 बोल.